एका अनधिकृतरित्या बांधकाम करण्यात आलेल्या घरात काही दिवसांपूर्वी ग्रामस्थांना संशयास्पद हालचाली चालू असल्याच्या दिसल्या. त्यानुसार ग्रामस्थांनी याचा छडा लावला. या घरात सात ते दहा वयोगटातील मुलांना उर्दू अरबी भाषेचं शिक्षण दिलं जात असल्याचं उघड झालं. शिवाय याच घरात दोन तलवारीही सापडल्या. या विरोधात हिंदूंसोबत मुस्लिम बांधवांनी हा प्रकार पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला. तहसील कार्यालयातही याचे पडसाद उमटले. दोडामार्गात नेमकं काय घडलं पाहूयात. दोडामार्गातील साटेली भेडशी थोरले भरड इथं शस्त्र प्रशिक्षण आणि मक्तब चालू होतं. यात सहा ते दहा वयोगटातील मुलांना उर्दू अरबीचं शिक्षण दिलं जात असल्याचं समोर आलं. मक्तब हा शब्द अरबी भाषेतून आलाय. विशेषतः तो मुस्लिम प्राथमिक शाळेसाठी वापरला जातो, जिथं मुलांना कुराण वाचन, लेखन आणि व्याकरण शिकवलं जातं. हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी, स्थानिक ग्रामस्थांनी तसेच स्थानिक मुसलमान बांधवांनी हा प्रकार रविवारी दोडामार्ग पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला. त्यानुसार पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे आणि अन्य सहकारी कर्मचाऱ्यांनी कायदेशीररित्या त्या घराची झडती घेतली. त्या झडतीत अवैधरित्या घरात ठेवलेल्या दोन तलवारी जप्त केल्या. या प्रकरणी त्या घरात उपस्थित असलेल्या साटेली भेडशी येथील अस्लम इस्माईल खेडेकर, बिहार येथील बिलाल आलम शेख या दोघांनाही ताब्यात घेतलं. या दोघांवरही दोडामार्ग पोलिसांनी आर्म्स ऍक्टनुसार गुन्हा दाखल केला असल्याचं पोलीस निरीक्षकांनी सांगितलं. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भगत हे करतायत. तसेच त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडी देण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक खोपडे यांनी सांगितलंय. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, स्थानिक ग्रामस्थांनी, स्थानिक मुस्लिम बांधवांनी याबाबत आवाज उठवत पोलीस ठाणे आणि तहसील कार्यालयात धाव घेतली.
सगळे पुरावे असतात.
बद्दल तुमका आम्ही अजून तुमच्या साटेली भेडशीच्या लोकांना हात जोडून माझी विनंती आसा, अजूनही वेळ झाला नाही.
जमावानं तहसीलदार दालनात ठिय्या मांडला. सुमारे दीडशे ते दोनशे जणांचा जमाव यावेळी उपस्थित होता.
आम्ही ताका वेगळ्या भाशेन सांगतो रागावा येता.
मोहम्मदिया सामाजिक बहुउद्देशीय संस्था, साटेली भेडशी, तालुका दोडामार्ग.
सुदेश भाई.
घटना सामाजिक कार्यक्रम आपण जनरली जे आपण मंडळ स्थापन करतो ना, तेच सगळे असं हे मुद्दाम करूक करूक ना.
हा, हेच म्हटलं ना त्यांनी बहुउद्देशीय, बहुउद्देशीय शब्द टाकलो त्यांनी, त्यामुळे ते सगळं ते काय.
ग्रामपंचायतकडून बांधकामची परवानगी न घेता ही इमारत उभारण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. ही इमारत संबंधित मालकाकडून भाडेतत्वावर घेतली असून त्या ठिकाणी अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जात आहे. मोहरम मिया सामाजिक संस्था साटेली भेडशी या संस्थेच्या नावानं हे घर भाडेतत्वावर घेण्यात आलंय. सामाजिक संस्था म्हणून देखावा करून त्यामागे वेगळ्या प्रकारचे कारनामे केले जात आहेत. त्यामुळे नक्कीच संस्था अध्यक्ष आणि सदस्यांचा हात असला पाहिजे असा संशय देखील व्यक्त करण्यात आला. संस्था अध्यक्ष आणि सदस्य यांच्यावर गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी लावून धरली.
मदरसा चालवलं चालवलं जात होतं आणि त्या ठिकाणी हत्यारं सापडलेले आहेत. हे जे गावगुंड आहेत किंवा जे अतिरेकी आहेत त्यांनी पूर्णपणे दहशत माजवण्याचं त्या ठिकाणी पूर्णपणे सगळी यंत्रणा चालू केलेली आहे. अशा लोकांवर आपल्यामार्फत संबंधित पोलिसांमार्फत योग्य ती कारवाई होणे गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की एका घरामध्ये बहुउद्देशीय संस्था या नावाने धर्मदाय आयुक्तांकडे रजिस्ट्रेशन केलं गेलेलं आहे आणि त्या रजिस्ट्रेशनच्या आधारे त्या ठिकाणी अनधिकृत परराज्यातील मुस्लिम बऱ्याच ठिकाणी जे अतिरेकी कारवाई करतात असे लोक त्या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारची दहशत त्या ठिकाणी तिथे एक अशफाक नामक अशफाक नदाफ नामक एक व्यक्ती आहे आणि तो या सगळ्या यंत्रणेचा म्होरक्या आहे. त्या म्होरक्याला आपण तात्काळ या ठिकाणी अटक करावी आणि तात कायदेशीर कारवाई करावी आणि संबंधित जे ती संस्था आहे त्या संस्थेचं रजिस्ट्रेशन तात्काळ रद्द करावं अशा प्रकारच्या मागणीसाठी समस्त तालुक्यातील हिंदू बांधव आलेले आहेत. आणि अशा प्रकारच्या या कारवायामुळे आपल्या हिंदू धर्मावर एक प्रकारचा आघात होण्याची शक्यता आहे. आता सध्या स्थितीमध्ये तो आघात होणं सुरू झालेला आहे. त्या हत्यारं सापडणं म्हणजे निश्चितच अतिरेकी कारवायांना पाठबळ देण्यासारख्या गोष्टी ह्या लोकांकडून होत आहेत. त्यामुळे आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या सर्व धर् हिंदू धर्म धर्मीयांचं या ठिकाणी रक्षण होईल अशी आशा घेऊन आम्ही या ठिकाणी आपल्या ठिकाणी आलेलो आहोत.
जोपर्यंत गुन्हे दाखल करणार नाही तोपर्यंत तहसीलदार दालनातून उठणार नाही असा पवित्रा जमावानं घेतला.
इथून कॅमेरा इथून कॅमेरा काय गरज काय त्याची?
चारही बाजून तो रेकी करतो पूर्ण, याच्यासाठी त्यांनी ठेवले.
आतमध्ये काहीतरी असेल ना. आम्ही तेच काल पोलिसांना म्हणत होतो की तुम्ही हे करा, चौकशी करा त्याची, ओपन करा, काय माल झालं. आता रात्रभर त्यांनी काहीतरी वस्तू वगैरे असतील त्याच्या, घेऊन गेला असेल तो.
आणि मदरसामध्ये आम्हाला तलवारी सापडल्या.
आता पुरावे नष्ट केले असतील.
तलवारी कशाला वापरतात? मदरसामध्ये तलवार मिळाला आम्हाला. त्यामुळे आजच्या ती मदरसाची जी इमारत आहे जमीनदोस्त झाली पाहिजे.
आणि ते मदरसा केला म्हणून तिथल्या महिलांना त्या बाजूला, मदरसाच्या बाजूला तुम्हाला जाता येत नाही असं त्यांनी सांगितलं.
सांगितलं ना, आणि पण सांगितलं अडवणूक करतात, वाटेवरून राहायला.
महिलांना, हे महिला आहेत आता यांच्या, हे स्वतः सांगितलं.
चाळीस वर्ष तिकडनं येत होतो. ती वाट आमची तार मारून दोन वेळा बंद केली, तरी आम्ही खोललेली. परत तिथे ट्रॅक्टर लावला, परत ते पोल आणून घातले, परत तार मारली. आम्ही रात्री दहा वाजेपर्यंत चार वेळा बंद केलं तिथे. आम्हाला चार बाजूनी रस्ते दिले, चार वाटेनी.
आणि ते रस्त्यासाठी लिगली त्यांनी लिहून दिले दोघांनी की इतके मीटर, दोन दोन मीटर सोडणार जागा म्हणून, तरी सुद्धा त्यांनी ते बंद केलं.
स्थानिक मुस्लिम बांधवांनी देखील या प्रकाराचा निषेध करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. सुमारे दोन तास या विषयावर गंभीररित्या चर्चा तहसीलदार कार्यालयात चालू होती. शेवटी प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी दोडामार्ग तहसील कार्यालयात उपस्थित राहून सर्व प्रकारची पडताळणी केली आणि कारवाई करण्याचा इशारा तहसीलदारांना दिला.
ग्रामपंचायतीने त्याला फक्त इथे बघा, हा असेसमेंट आहे, त्याने फक्त घर म्हणून परवानगी दिलेली आहे. कुठल्याही
आपल्याला माहिती नाही ना, म्हणजे लाईट दिली गेली किंवा सगळं बाकीचे आपल्याकडूनच झालं ना. तर म्हणजे हे आता आपण प्रकरण हे करूयात, पण इथून पुढे पण असं होऊ नये म्हणून म्हणजे काळजी घ्या ही मला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे.
नाही नाही मॅडम, म्हणजे काय झालं तुम्हाला सांगतो. नाही नाही, एक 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 मिनिट योगेश, याच्यामध्ये ग्रामपंचायतीने देत असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक स्थानिक कुठंतरी त्या ठिकाणी राहतोय म्हणून त्याला फक्त घर भाडं, त्याला कुठल्याही प्रकारची त्या आजही त्या असेसमेंटवर विना परवाना म्हणून आहे, बेकायदेशीर म्हणून आहे आणि अनधिकृत बांधकाम म्हणून त्याची नोंद आहे त्या आपल्या असेसमेंटमध्ये.
त्यानुसार अनधिकृतरित्या तलवारी मिळाल्यानं पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे दोडामार्ग यांनी संबंधित दोघांवर गुन्हा दाखल केलाय. आम्ही स्थानिक मुसलमान हिंदू बांधव एकोप्यानं राहतोय, मात्र आता बाहेरून आलेल्या मुसलमानांमुळे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी होतात. बाहेरून आलेल्या मुसलमानांना आमचा कायमच विरोध राहणार आहे, अशी भूमिका साटेली भेडशी ग्रामपंचायत सदस्य इस्माईल चांद यांनी मांडली आहे. आमच्यात कोणताही दुजाभाव नाही, मात्र बाहेरून आलेल्या मुसलमानांमुळे आम्ही स्थानिक मुसलमान भरडले जातोय, अशी कृत्य करणाऱ्या त्या बाहेरील मुसलमानांवर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणीही त्यांनी केली आहे.
इव्हन तो पोलिसांना पण जुमाच नाही. पोलिसांना मी तुम्हाला म्हणून सांगतो, सरळ सरळ पोलिसांना पाहिजे ते करू दे म्हणतो, एवढ्यापर्यंत त्याची मजल आहे. अजिबात कोणाला जुमाच नाही तो.
त्यांनी आवाड्याची बैठक घेतली होती, ती शांतता कमिटी शांत केलेलं होतं सगळ्यांना. दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसली मला. संध्याकाळी फोटो काढायला गेलो, फोटो काढायला गेल्याबरोबर त्याच्यानंतर अशफाक नदाफ, त्याच्यानंतर तिथे असलेला खेडेकर, अबुबकर, ह्या सगळ्या लोकांनी एकदम चारी बाजूने हल्ला केला आणि कापून टाकायची भाषा केली होती. मला वाटलं एक रागाच्या भरामध्ये काहीतरी बोलून गेले असतील असं वाटलं होतं, पण कालच्या परिस्थितीवरून याची सत्यता कळून येते. आणि मधल्या काळामध्ये त्यांनी आता जे महिलांनी निवेदन केलंय की तीन चार ठिकाणावरून आमच्या जागा बदली करत राहिली, मदरशाच्या बाजूने जायचं नाही, महिलांना तर पूर्णपणे ठाम विरोध केलेला होता, लहान मुलांना जाऊ देत नव्हते. अशा पद्धतीची कृती आणि ह्या सगळ्या गोष्टीचे गेली तीन वर्ष आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आहोत.
या प्रकरणी आता तहसीलदारांनी कडक कारवाईची भूमिका घेत संबंधित विभागाला कारवाईचे आदेश दिले. सरपंचांनी या ठिकाणी सुरू असलेल्या पाण्याचे कनेक्शन तात्काळ बंद करण्यात यावं. वीज विभागानं घरातील वीज कनेक्शन तात्काळ बंद करून तसा अहवाल कार्यालयाकडे सादर करावा. दोडामार्ग पोलीस निरीक्षकांनी घराचा ताबा घेऊन कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी उपाययोजना करावी, तसेच आवश्यक तो पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात यावा असे आदेश दिले. या घटनेमध्ये दोन्ही समाज बांधवांनी दाखवलेला संयम, घेतलेली भूमिका फार महत्त्वपूर्ण ठरते. लव परब, kokansad live, Dodamarg.